महाराष्ट्रातील नंबर 1 चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचे महायुती अधिकृत उमेदवार माननीय श्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या विजयानिमित्त आनंद उर्फ बंडूशेठ तांबे, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर यांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देण्यात आल्या. मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या विजयासाठी हिंगणे कर्वेनगर ग्रामस्थ, त्याचप्रमाणे समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठान पुणे शहर व जिल्हा, त्याचप्रमाणे कर्वेनगर, हिंगणे होम कॉलनी, कर्वेनगर गावठाण व या परिसरातून सतत 45 दिवस प्रचाराचे काम या भागातील प्रमुख कार्यकर्त्यांनी केले. त्यापैकी एक आनंद उर्फ बंडूशेठ तांबे. तन मन धन अर्पण करून महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी मुरली अण्णा मोहोळ यांच्या विजयासाठी जीवाचं रान केलं आणि आज त्या कष्टाचं चीज झालं, असे आनंद तांबे यांनी बोल महाराष्ट्राशी बोलताना सांगितलं. भविष्यकाळात मुरली अण्णा मोहोळ यांनी पुणे शहरासह कर्वेनगर परिसरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचे कार्य करावं. त्याचप्रमाणे समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठानच्या माध्यमातून खासदार म्हणून रिक्षाचालक मालक बांधवांसाठी स्वस्त दरात घरकुल योजना राबवणे, कल्याणकारी महामंडळ कार्यान्वित करणे, त्याचप्रमाणे पुणे शहरात रिक्षा भवन उभारणे व रिक्षा चालकांच्या व्यावसायिक समस्या सोडवण्याचे कार्य करावे, अशी विनंती आनंद तांबे यांनी मुरली अण्णा मोहोळ यांना केली. मुरली अण्णा मोहोळ हे अतिशय कार्यक्षम असून शब्द पाळणारे व्यक्तिमत्व आहे आणि ते नागरिकांच्या बरोबरच रिक्षा चालक मालकांसाठी नक्की कार्य करतील, असा विश्वास समर्थ सेवा रिक्षा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तसेच रिक्षा फेडरेशन पुणे शहराचे अध्यक्ष आनंद उर्फ बंडूशेठ तांबे यांनी व्यक्त केले.
आपण आपला स्वभाव, आपलं वागणूक, आपलं नातं गोतं या सगळ्यांचा जर विचार केला, आपल्या कार्याचा जर विचार केला तर हे नाव ग्रामस्थांच्या वतीनं निश्चित होणं हे आमच्या मनात होतं आणि ते झालं. आपण कर्वेनगर वासियांच्या विनंतीला मान दिला, आपण या ठिकाणी आलात, उपस्थित राहिलात. आपल्यासाठी एक चारोळी मी या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी म्हणून दाखवणार आहे. तुमच्या बाबतीत म्हणायचं झालं, जरा लक्ष देऊन ऐका अण्णा. तुम्ही चारित्र्यवान, तुम्ही नीतिवान, तुम्ही धैर्यवान, मनामध्ये जपता अखंड समाजाचं भान, कार्यसिद्धीसाठी करता जीवाचं रान. आम्ही गेले अनेक वर्ष बघतोय, या उक्ती तुम्हाला अत्यंत लागू होतात सुवेभूत. म्हणूनच आदराने तुमच्या पुढे सर्वांची लवते मान, असं हे आपलं पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार, महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपल्याला ज्या दिवशी तिकीट जाहीर झालं अण्णा, त्या दिवशी आमच्या प्रत्येकाच्या मनात आनंदाची एक लहर चमकून गेली. त्याचं कारण असं आहे की आमच्या जीवाभावाचा माणूस उद्या जर खासदार झाला, आमच्या कर्वेनगरचे ग्रामस्थांचे अनेक प्रॉब्लेम आहेत, नागरिकांचे अनेक प्रॉब्लेम अजूनही आहेत. इथं बरेच रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, ट्रॅफिकचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत. आमच्या ग्रामस्थांचे काही सातबारे या ठिकाणी झालेले नाही, रस्त्याचे काही समस्या या ठिकाणी आहेत, डीपी रस्त्याच्या समस्या आहेत. या समस्या जर कुणी प्रामाणिकपणे सोडवणार असेल तर अण्णा आपण खासदार झाल्यानंतर त्या सोडवायच्यात अशी आम्ही आपल्याला या निमित्ताने विनंती करतो. आपण अनेक वर्ष समाजकार्य करताय आणि आपल्या कर्तृत्वानं, आपल्या नेतृत्वानं, आपल्या दातृत्वानं आज तुमच्याकडं लोकसभेची उमेदवारी जाहीर झाली, त्या दिवशी तुम्ही विजय झालाय हे मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं. या मारुती भैरवनाथ मंदिराच्या या प्रांगणात मी आपल्याला शब्द देतो अण्णा की आमच्या कर्वेनगरमधील एक एक कार्यकर्ता, एक एक ग्रामस्थ, या ठिकाणची गणेश मंडळ असतील, तुमची दहीहंडी उत्सव समिती असतील, इतर अनेक म्हणजे आमच्या रिक्षा संघटना सुद्धा अण्णा या भागात आपले सगळे मुळशी, हवेली, भोर, वेल्हा तालुक्यातील या भागात खूप रहिवासी आहेत आणि ते सगळे आपले मतदार आहेत. 1,19,000 परवानाधारक, 38,000 ड्रायव्हर आणि 50,000 कॅब चालक आपल्या पुणे शहरात काम करतात साहेब. 24 तास प्रवाशांची अहोरात्र सेवा करतात. या घटकाकडं बऱ्याच राजकीय पक्षांचं लक्ष नाही अण्णा. मी आज या निमित्तानं आपल्याला असं सांगू इच्छितो की हे 2 लाख जे ड्रायव्हर्स लोक आहेत आणि त्यांच्या जर कुटुंब जर धरलं तर आज 5-6 लाखाचा एक गठ्ठा मतदार हा आपल्याकडे वळवण्यासाठी जर आपण प्रयत्न केला आणि त्यासाठी मी पुणे शहराचा रिक्षा फेडरेशनचा अध्यक्ष आहे, महाराष्ट्र रिक्षा पंचायतचा वरिष्ठ उपाध्यक्ष आहे, राष्ट्रीय संघटक आहे अण्णा. आम्ही पूर्ण देशात फिरतो ड्रायव्हर लोकांच्या संघटना बांधण्यासाठी. ड्रायव्हर जोडो यात्रा आम्ही मध्यंतरी काढली कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत. तर या ड्रायव्हर लोकांच्या जर आपण मन वळवू शकलो, त्यांच्या जर छोट्या मोठ्या समस्या आपण विचारात घेतल्या, त्यासाठी जर प्रयत्न केला तर आपलं पुणे शहर लोकसभा मतदारसंघाचा विजय हा कुणीच रोखू शकत नाही. तर आपल्याला या निमित्तानं विनंती आहे, आमचे ग्रामस्थ तर तुमच्या मागे एक दिलानं उभे आहेत. बघा, हे सगळे वरिष्ठ ग्रामस्थ आहेत, 4:30 पासून या ठिकाणी बसले, कुठली तक्रार नाही, फक्त विचारायचे बंडू शेठ कधी येणार आहे, आले 10 मिनिटात, 15 मिनिटात. म्हणजे या लोकांच्या मनात इच्छा असल्यामुळे यांनी 4:30 पासून आपली वाट पाहिली आहे अण्णा. ते मला आज म्हणणं गरजेचं आहे. बघा, भाऊंसाठी मी एक चारोळी आणलेली आहे, जशी मुरली अण्णासाठी आणली, पण माऊलीनंतर समाधी नाही, तुकोबानंतर वैकुंठ नाही, शिवरायानंतर आणि संभाजी महाराजांच्या नंतर छत्रपती नाही, गंधर्वानंतर गाणे नाही, माशानंतर पोहणे नाही, गरुडानंतर भरारी नाही आणि दीपक भाऊ मानकर तुमच्यासारखे महान कार्य करणारे व्यक्तिमत्व पुन्हा होणे नाही, होणे नाही, होणे नाही.
दीपक भाऊ मानकर यांच्याबद्दल जेवढं बोलत तेवढं कमी आहे. अण्णा दीपक भाऊंचा न भूतो न भविष्यती असा भव्य दिव्य सत्कार ज्या दिवशी दीपक भाऊ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाले त्या दिवशी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी संपन्न केला होता. म्हणजे प्रत्येकाच्या मनामनात आणि हृदयात स्थान निर्माण करणारं असं हे दीपक भाऊ मानकर हे व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचा जो जो आदेश अण्णा दीपक भाऊंचा असेल, आमचे नेते अजितदादा पवार असेल आणि महायुतीच्या सर्व या कार्यात आम्ही आमचं तन मन धन अर्पून मुरली अण्णा मोहोळ आपल्याला खासदार करण्यासाठी आम्ही आमचा एक एक क्षण अर्पण करू एवढी मी या ठिकाणी ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका. हे पहा, या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमाचे
हो शिंदे, शिंदे थोडा खाली घ्या फोटो. इकडे बघा काका, काका, काका इकडं, इकडं, इकडं.